जालना शहरात आढळले कचराकुंडीमध्ये शेकडो मतदान कार्ड. शहरातील नूतन वसाहत भागातील प्रकार समोर. मतदानाला चार दिवस बाकी असताना जालन्यात धक्कादायक प्रकार समोर. निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी कार्ड केली जप्त. नागरिकांनी घेतली कदीम जालना पोलीस ठाण्यात धाव. जालना लोकसभा मतदारसंघासाठी तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी प्रशासन सज्ज झालं आहे. मात्र आज जालना शहरात धक्कादायक प्रकार समोर आला आहे की जालना शहरातील मुख्य वस्तीमध्ये नूतन वसाहत भागात कचराकुंडीमध्ये शेकडो मतदान कार्ड नागरिकांना आढळून आले आहे. या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. याची माहिती स्थानिक नागरिकांनी पोलिसांना व निवडणूक अधिकाऱ्यांना व जिल्हाधिकाऱ्यांना दिली. यावेळी अधिकाऱ्यांनी तात्काळ येऊन हे मतदान कार्ड जप्त केले आहे. या सर्व प्रकारामुळे नागरिकांकडून पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. जालना लोकसभा निवडणुकीतील मतदानाला अवघे चार दिवस बाकी असताना जालना शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. शहरातील नूतन वसाहत भागात रस्त्याच्या बाजूला मतदान कार्ड अज्ञात व्यक्तीने फेकून दिल्याचा प्रकार समोर आला. मतदान कार्ड जालना शहरातील नूतन वसाहत भागातले असल्याचे समजते. या प्रकरणी या भागातील नागरिकांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
हे आम्ही काल बघितलं, काल सकाळी बघितलं ते. आणि कोणी टाकलं ते काय माहीत नाही. ते ते सगळं मग हवेनं सगळं उडत होतं रस्त्यावर ते कार्ड. ते अनुभव नाही कोणी टाकलं तर अज्ञात व्यक्तीने टाकेल दिसतं कोणतरी.
निवडणुका तोंडावर आहेत आणि अशा पद्धतीने
तीनच दिवस बाकी आहेत निवडणुकाला. हे एकदम आल समोर टाकल्यासारखं. मग त्याच्यामुळे मुलांनी मग केस केली, ती पोलीस केस केली.
पोलिसांना कळवलं.
हा.
पोलीस आले होते का त्यानंतर?
नाही नाही, ते रात्री केलं ना त्यांनी. हम्म.
काय नाव तुमचं?
लक्ष्मीकांत नारळे.